ह्याबद्दल. माऊली डांगे आपल्यासोबत आहेत. माऊली, आपण बघतोय की वेगवेगळ्या घडामोडी घडतायत. पुन्हा एकदा भाजपला धक्का धैर्यशील मोहिते पाटील यांच्या रूपाने बसलेला आहे, पण अद्यापही त्यांचा काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झालेला नाही आहे. अद्यापही त्यांची उमेदवारी राष्ट्रवादीकडनं जाहीर झालेली नाही आहे. त्यामुळे माढ्याची लढत अजूनही काही स्पष्ट होताना दिसत नाहीये. माऊली.
गुरुप्रसाद, बरोबर आहे. काल बघितलं तर आपण शरद पवार यांच्याकडे धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा बाबासाहेब देशमुख असतील, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड असतील, ह्या तिघांनीही भेट घेतली आहे. परंतु काल भेट घेतल्यानंतर आज धैर्यशील मोहिते पाटलांचा उद्या 13 तारखेला वाढदिवस आहे आणि 14 तारखेला हे राष्ट्रवादीच्या शरद पवार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. आणि आपण एकंदरीत बघितलं तर 16 तारखेला हे अर्ज भरणार आहे असं आपल्याला विश्वासीय सूत्राकडून माहिती मिळत आहे. आणि आपण बघितलं तर आता रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशीच आपल्याला माढ्यातून आता लढत पाहायला मिळणार आहे.
बरं, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर माढा मतदारसंघासंदर्भात अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये देवगिरीवरती आज एक बैठक झाली. रामराजे निंबाळकरांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवरती देवगिरीवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. माढ्यामध्ये युतीधर्म पाळण्याचे अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना निर्देश दिलेले आहेत. रामराजे निंबाळकरांनी रणजितसिंह निंबाळकरांचं काम न करण्याची भूमिका घेतलेली होती. माढ्यामधनं रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आणि याच विषयी अधिक बोलूयात. अजय माने आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, माढ्यामधली नाराजी दूर करण्याचा एकीकडे अजित पवार प्रयत्न करतायत, काय कळतंय, काय झालं या बैठकीमध्ये?
गुरु, खरं तर माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी म्हणजे पवारांची राष्ट्रवादी असो किंवा अजित पवारांची शरद पवारांची राष्ट्रवादी, दोन्हीकडे चर्चा ज्या आहेत त्या अत्यंत टोकाच्या आणि वेगळ्या सुरू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माढ्यातून महायुतीमधून रणजित नाईक निंबाळकर यांची वर्णी जी आहे ती लागलेली आहे, पण त्या जागेवर दुसरा उमेदवार असावा अशी धैर्यशील मोहिते पाटील हे लढण्यासाठी इच्छुक होते, पण त्यांना ती काही तिकीट मिळालं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी थेट भाजपला रामराम केलेला आणि ते बाहेर पडलेले. पण त्यांच्या जोडीला त्यांचं जे कुटुंबिक मैत्री ज्यांच्यासोबत होती धैर्यशील मोहिते पाटलांची, ती म्हणजे रामराजे नाईक निंबाळकरांसोबत. आणि मोहिते पाटलांना तिकीट मिळालं नाही त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर जे ते नाराज झालेले आणि त्या नाराजीच्या चर्चा थेट सागरपर्यंत होत्या आणि सागरहून आता त्या अजित पवार यांच्या घरी म्हणजे देवगिरी या निवासस्थानी आलेल्या आहेत. आणि आज त्याच्यानंतर देवगिरी या निवासस्थानी थेट जी आहे ती बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीला माजी आमदार त्याच्याबरोबर विद्यमान आमदार यासोबत रामराजे निंबाळकर आणि शेतकरी कृषी समितीचे अध्यक्ष यांची उपस्थिती जी आहे ती लागली होती आणि त्याच्यानंतर ही बैठक जी आहे ती पार पडली.
या बैठकीत अजित पवार यांनी एकच सूर पाळला, तो म्हणजे की महायुतीचा धर्म आपण सगळ्यांनी मिळून पाळला पाहिजे. आता महायुतीचा धर्म पाळला पाहिजे म्हणजे नाराजी तर ती नाट्य सुरूच आहे, पण या नाराजी पलीकडे जाऊन जे त्यांचं महायुतीचं असेल आताचं जे लक्ष आहे 45 प्लसचा आकडा पार करायचा, ते गाठण्यासाठी महायुतीचा धर्म पाळावा असे आता जे आव्हान जे ते अजित पवार यांनी आता या सगळ्या बैठकीला उपस्थित असलेल्या आमदारांना आणि खासदारांना त्याच्यासोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांना केलेलं आहे. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की महायुतीचा धर्म पाळला जाणार की नाही हा महत्त्वाचा मुद्दा. धैर्यशील मोहिते पाटील यांनी जे की भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतील अशी चर्चा आहे आणि त्याच्यानंतर तिकडून ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करून तिथून उमेदवारी मिळवतील. म्हणजे म्हाड्यात आपलाच मित्र जो आहे तो समोर आता एकंदरीत विरोधात.
बरोबर. आणि त्या दृष्टीने अजित पवार यांनी केलेले असे प्रयत्न, त्यामुळे माढ्यामध्ये प्रत्यक्षामध्ये युती धर्म पाळला जातो का यावरती बरंच काही अवलंबून असणार आहे. धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊयात.